नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
दत्त कारखान्याच्या अपघाती मृत सभासदांच्या वारसांना विम्याचे धनादेश वितरण. दत्त साखर कारखान्याने नेहमीच सभासद आणि कामगार बंधूंचं हित जोपासण्याचं काम केलं आहे. सभासदांचा कारखान्याच्या वतीनं विमा उतरवण्यात आला असून अपघातात मृत्यू झालेले तसेच कारखान्याचे सभासद मोटरसायकल अपघातात चौगोंडा अप्पू चौगुले राहणार उमळवाड, मोटरसायकल स्लिप होऊन रुद्रगोंडा सातगोंडा पाटील राहणार अब्दुललाट, विजेचा खांब अंगावर पडून अनिल महादेव पाटील राहणार कवठेगुलंद मयत झालेत. त्यांच्या वारसांना न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचा मदतीचा धनादेश दिला. तसेच यापूर्वी संदीप माने शिरोळ, गोरखनाथ गायकवाड अर्जुनवाड या सभासदांच्या वारसांना या विम्याच्या रूपानं आर्थिक सहाय्य देण्यास मदत होते. प्रत्येकी 1 लाख रुपये असे एकूण 3 लाख रुपये दिले. त्यावेळी मैतांना अपघातीय क्लेम मिळवून देण्यासाठी chief life insurance adviser Shri Teknath Patil यांचं मोलाचं सहकार्य व मार्गदर्शन लाभलं आहे. दत्त कारखाना नेहमीच सभासद व कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं प्रतिपादन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघाती विमा उतरवण्यात आला आहे. पॉलिसी अंतर्गत मृत सभासदांच्या वारसांना लाभ देण्यात आला आहे. यासाठी कोल्हापूरचे claim manager Rasika Kulkarni, division manager Ramesh Umesh Upadhye, New India Kolhapur assistant claim manager Siddhita Kolamkar, Rashmi Pisal, इचलकरंजीचे division manager Vasant Kolhe, Shubham Kadam, Rajkumar Bhatkar यांचं सहकार्य लाभलं. अपघाती मृत्यू झालेल्या कारखान्याच्या सभासदांच्या वारसांना विमा कंपनीचे धनादेश कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी कार्यकारी संचालक MV. Patil, finance manager Sanjay Bhosale, ज्येष्ठ संचालिका श्रीमती विनया घोरपडे वहिनी व संचालक श्री इंद्रजित पाटील, परवेज मिस्त्री आदी उपस्थित होते. तर आज अखेर श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांना आज अखेर 87 अपघाती मयत सभासदांच्या वारसांना 87 लाख रुपये वाटप करण्यात आले आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.